हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळचं काम माझं सगळं झालेलं आहे, लोटून काढून फरशीसुद्धा पुसून झालेली आहे सर्व. आणि वरती मी धुणं वाळतसुद्धा टाकून आलेले आहे. आणि बघू शकता एवढी कपडे मी घड्या मारून ठेवलेले आहेत. जी जिन्यात वरती होती दोरीवर घातलेली ती सगळी मी मारलेली आहे घड्या. आणि इकडे सुद्धा बघू शकता अजून इथे पण खाली ठेवले आहे, कारण तिथं काय मावत नव्हती म्हणून. आणि काल दोरीवर मी दाखवली होती तुम्हाला, वरती घातली होती ती. आणि आता इस्त्री मारायला लागले माझा एक ड्रेस. मी आता चाललेली आहे बाहेर. तर आता हा ड्रेस मी इस्त्री मारायला लागले, कारण ऑफिसच्या कामासाठी मला आता आणि बाहेर जायचं आहे, त्यामुळे चला तर मग इस्त्री करून घेते. कसं आहे, एकदम इस्त्री मारून ठेवली तर एकमेकावर मी असे घड्या घालून कपडे ठेवते, पण ऐन वेळेला काढायला गेलं की ते कसं चुरगळल्यासारखी होतात, बऱ्याचदा तसं झालेलं आहे. म्हणून जेव्हा मला जायचं असेल बाहेर तेव्हाच मी इस्त्री मारत असते. अगदी 5 ते 7 मिनटात इस्त्री मारून होते, कारण पटकन ही नवीन जी काही इस्त्री घेतल्या ती तापते. आणि बघू शकता सकाळच्या स्वयंपाकासाठी मी चपात्या केलेल्या आहेत, म्हणजेच मुलांच्या डब्यासाठी आणि आम्हाला दोघांनासुद्धा. आणि आज काल रात्री कसं मिस्टरांनी ढबू आणले होते, ढबूची भाजी केल्या, ढबू मिरची. जर बघू शकता अशा पद्धतीने रसभाजी अशी करून घेतलेली आहे. आणि मुलांचे मी डबे भरून घेत आहे, कारण 7:30 वाजलेले आहेत. आणि काल कसा ब्रेड आणला होता, मग ती मुलं काय म्हणतात मला काय नाश्ता नको, प्रत्येक वेळेला नाश्ता जरी केला तर शिल्लकच राहतो, म्हणून नाश्ता नको, आम्ही ब्रेड आणि दूध खाऊन जातो असं म्हणतायत. म्हणून मी त्यांचा तो नाश्ता स्किप केलेला आहे आत्ता एक 10-15 मिनटासाठी. पण मिस्टरांना तर 8:30ला लागतोच, तर त्यांच्यासाठी बनवणार. पहिल्यांदा पटकन डबे भरून घेते, म्हणजे ती दोघं पण जातील, एक 7:30ला आणि एक 8:15ला जातो. तोपर्यंत का माझा नाश्तासुद्धा बनवून तयार असतो, खरं कोण खात नाहीत. बरं असू दे म्हटलं, मी आणि मिस्टर आपले खाऊन घेणार. आज गोड शेवया बनवणार आहे नाश्त्यासाठी. आणि इथे चहासुद्धा झालेला आहे दोघांचा, एक्स्ट्रा राहिलेला तो तसाच राहिला आता तो काय कोण पिणार नाही, तसंच मी भांड्यात घासायला ठेवणार. आणि दोघांचंसुद्धा आवरलेलं आहे. बराच वेळ झालं, त्यांचे बाबा त्यांना सारखे <clears throat> उठवत होते, उठा की रे उठा की रे, बराच वेळ उठत नव्हती. पण त्यांच्या त्यांच्या वेळेत ती रोजच आवरत असतात आणि उगाच हाका मारताय कशाला मी म्हणत असते.
तर असं म्हटलं बाकीच्या ज्या काही चपात्या वगैरे राहिलेल्या आहे, कट्ट्यावरचं थोडं साहित्य खाली घेणार, म्हणजे कट्टा आवरायला मला बरं पडेल. प्रथम आता डबा झाला आहे, आता आम्हाला जरा चहा हवा होता दुसरा. सकाळी कसं मिस्टरांना उठलं उठलं लागतो, त्यानंतर माझी आंघोळ झाल्यानंतर एक त्यांना लागतो आणि जाताना पण लागतो. असं 3 टाईम सकाळचा चहा होतोच होतो, न स्किप होता तिन्ही टाईमचा होतो सकाळी. कसं आम्ही लहानपणापासून माहेरी मला एकदाच प्यायची चहा होती, म्हणजे सवय होती, पण इथं आल्यावर 2 वेळेला होतो सकाळचा माझा, आंघोळीच्या अगोदर एकदा आणि आंघोळीनंतर. मिस्टरांच्यामुळं मला इथे असली बाद सवय लागली का काय समजेना आता, ती कशी इथं घालवायची तीच मी बघायला लागले. तर असो बघूया, प्रयत्न करूया त्या बाबतीतसुद्धा म्हटलं. तर मिस्टरांना 2 वेळासुद्धा द्यायचा प्रयत्न केला, खरं त्यांना काय आवडत नाही, 3 वेळाच आवडतो. तर आता मी ते काय करायला लागले बघा, माझे थोडे थोडे आयब्रो वाढलेले होते, ते दोऱ्याच्या साहाय्याने काढले आणि आता मला बाहेर जायची मी तयारी केली. मस्तपैकी असं मॉइश्चरायझर माझ्याजवळ जे आहे ते मी लावते व्यवस्थित, आपलं स्किन ऑब्झर्व करेल इतपत व्यवस्थित. आणि आपलं जे काय हे सनस्क्रीन आहे ते सुद्धा लावते नेहमीच मी बाहेर जाताना, आणि लिप बामसुद्धा लावते, जी काय पावडर असेल ती लावते. पटकन जायचं होतं म्हणून पटपट पटपट लावत आहे मी. तर व्यवस्थित लावणार आणि केस वगैरे विंचरूनसुद्धा मी जाईन. आज ऑफिसची कामं आज म्हणजे मागच्या आठवड्यापासून पेंडिंग होतीच, म्हटलं आता ह्या आजच्या दिवशी सगळी उरकूनच टाकूया. तर माझं इथे आवरूनसुद्धा तयार झालेलं आहे. आणि मिस्टर येतील, एकला आले की दोघेजण मिळून जेवणार पहिल्यांदा आणि मग मी बाहेर पडणार STने. आता माझं काम झालेलं आहे. ॲक्च्युली मी कुठे गेलेले आहे तर इचलकरंजी ऑफिसला गेलेले आहे आणि माझं काम होऊन मी खाली उतरताना मी व्हिडिओ घेतलेला आहे. तर मला मिस्टरांचा फोन लगेच आला, दुसऱ्या ऑफिसलासुद्धा तिथेच जायचं आहे, त्यासाठी मी स्टॉपला बससाठी वेट करत होते आणि लगेचच मला रिक्षासुद्धा पटकन मिळाली आणि 1, 2, 3 मिनटाच्या अंतरावरच होतं ते ऑफिस. आणि मला कसं गाडीवरनं गेल्यामुळे ते लक्षातच येईना झालेलं. ते त्या ऑफिसमधलं सुद्धा काम करून झालं बघा. राख्यांचे स्टॉल बॅक साईडला लागलेले ते तुम्हाला मी दाखवत होते. तर घरी आले, 1 तास वेट केला आणि घरी आले, कारण STला 1 तास लेट झालेला होता, 6:15 वाजून गेले होते. म्हटलं आल्याला पटकन मला चहा हवा होता आणि सकाळी एकदा गेले होते.
आणि 6:30च्या टायमिंगला चहा मी घेत आहे. आता चहा मस्तपैकी पिणार आणि एक तासभर आराम करून मग बाकीची कामं करायला घेणार. तर बघू शकताय, सकाळी जाऊन आल्यानंतर एवढी भांडी पडली होती आणि ही सकाळीच घासून गेले होते मी.
मगाशी चहा घेतला. चहा घेतल्यानंतर मिस्टरांचा फोन येऊन गेला की म्हणाले आता काही स्वयंपाक करू नको, आपण बाहेर जायचं आहे जेवायला. मग काय मी खुशच झाले, काय निवांत जरासं विश्रांती घेतली आणि ड्रेसला इस्त्री वगैरे मारली आणि परत आम्ही जेवायला गेलो. कसं आहे, श्रावणामुळं सुट्टी असल्यामुळं कसं बऱ्याच लोकांना नॉनव्हेज वगैरे आता पाळतात. त्यामुळे आमच्या इथे एक <clears throat> हॉटेलवाल्यांनी एक ऑफर ठेवली होती. आमच्या इथे जवळच आहे, थोडंसं म्हणजे चालत जाण्यासारखं अंतर आहे, एवढ्या अंतरावरती. तर श्रावण स्पेशल थाळी अनलिमिटेड होती, अगदी रिझनेबल रेटमध्ये, त्यामुळे आम्ही तिथे जेवून आलेलो आहे. सो आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.